नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 10 मार्च 2025. शेतमाल ज्वारी आवक 11 क्विंटल जाते रब्बी कमीत कमी 2000, सरसंत्रा 2100, जास्तीत जास्त दर 2300 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 1 क्विंटल जाते पांढरी कमीत कमी 2000 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 24 क्विंटल कमीत कमी 5458, सरसंत्रा 5529, जास्तीत जास्त दर 5600 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 493 क्विंटल कमीत कमी 5246, सरसंत्रा 5445, जास्तीत जास्त दर 5450 रुपये क्विंटल. मूग आवक 30 क्विंटल कमीत कमी 7000 रुपये, सरसंत्रा 7100, जास्तीत जास्त दर 7200 रुपये क्विंटल जाते हिरवा. शेतमाल तूर आवक 10 क्विंटल कमीत कमी 7280, सरसंत्रा 7355, जास्तीत जास्त दर 7430 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 3852 क्विंटल कमीत कमी 7140, सरसंत्रा 7273, जास्तीत जास्त दर 7421 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर आवक 157 क्विंटल जाते पांढरा कमीत कमी 7200 रुपये क्विंटल, सरसंत्रा 7284 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 7369 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 63 क्विंटल कमीत कमी 6500, सरसंत्रा 6600, जास्तीत जास्त दर 6700 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 3 क्विंटल कमीत कमी 5251 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 74 क्विंटल कमीत कमी 3800, सरसंत्रा 5250, जास्तीत जास्त दर 5470 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 17,212 क्विंटल कमीत कमी 3768, सरसंत्रा 3926, जास्तीत जास्त दर 4038 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.